मराठी मेली तरी चालेल पण उत्तर भारत जगला पाहिजे, ही अशी वक्तव्य या maharashtraमध्ये, या मराठी मातीमध्ये मराठी मतांवरती निवडून आलेल्या नेत्यांकडनं केली जात आहेत. आणि हे काही maharashtraबाहेरच्या पक्षाच्या नेत्यांकडनं नाही आहेत, तर ही वक्तव्य केली जात आहेत धर्मवीरांच्या कडवट शिवसैनिकांपैकी असलेले eknath shinde आणि त्यांच्या shivsenaच्या नेत्यांकडनं ही वक्तव्य केली जात आहेत. हे वक्तव्य prakash surve यांनी त्या दिवशी उत्तर भारतीयांच्या एका सभेमध्ये केलेली. ही उत्तर भारतीयांची सभा या maharashtraत होती आणि त्या सभेमध्ये ते स्टेजवरनं हे बोललेत, मराठी मेरी आई है, उत्तर भारत मेरी मौसी, माँ मर गई तो चलेगा, मौसी मरनी नहीं चाहिए क्योंकि मौसी ज़्यादा प्यार करती है. म्हणजे या त्यांच्या पूर्ण वक्तव्याचा जर सरळ सरळ अर्थ घेतलात ना, तर ते हे सांगतायत की मराठी मतदार मेला तरी चालेल पण उत्तर भारतीय मतदार जगला पाहिजे, कारण मराठी मतदारापेक्षा जास्त प्रेम त्यांना उत्तर भारतीय मतदार करतायत. बघा, shivsenaची ओळख हे कडवट हिंदुत्वाची, आणि कडवट हिंदुत्वाच्या जीवावरती जर तुम्हाला निवडून दिलंय तर याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही या मराठीच्या बोच्यावर लात मारावी. Prakash Surveंनी हे वक्तव्य केलं आणि त्याच्यानंतर मग मराठी प्रेमींकडनं तर चांगलाच संताप व्यक्त केला गेला आणि मग Prakash Surveंना त्यांच्या चूक लक्षात आली आणि तेव्हा त्यांनी माफी मागितली. पण माफी मागण्याआधीच किती मोठा डॅमेज झाला होता. हे जे काही त्यांचं वक्तव्य होतं ना, हे भविष्याची गोष्ट सांगून देते की उद्या जर त्यांना समजलं की त्यांना निवडून आणण्यामध्ये मराठी मतदार खूप कमी आहेत, तर ते मराठी मतदाराच्या लात मारतील आणि उत्तर भारतीयांना मांडीवर बसून घेतील. मराठी माणूस हा कडवट हिंदुत्ववादी माणूस आहे आणि हे वेळोवेळी दिसलंय सुद्धा. कारण बाबरी मस्जिद जेव्हा पाडली होती ना, तेव्हा त्याचा पहिला गुन्हा बाळासाहेब ठाकरेंवरती दाखल झाला होता. कारण बाळासाहेब ठाकरेंनी या संपूर्ण भारतामध्ये ओपनली सांगितलं होतं की हा जर बाबरी मस्जिद पाडली तर ती जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्याला मा-, त्याचा मला अभिमान आहे म्हणून. आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेतील नेते आज मराठी माणसाला कमी लेखताय. उत्तर भारतीयांना खुश करण्यासाठी तुम्ही जर हिंदुत्वाची चादर पांघरून मराठी माणसाला, मराठी मतदाराला कमी लेखत असाल ना, तर ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. कारण हे उत्तर भारतीय maharashtraमध्ये काय कायमचे रहिवासी नाही आहेत, ते आज ना उद्या त्यांच्या जर राज्याचा विकास झाला आणि तिकडे निघून जातील. पण तुम्हाला या मराठी मतदाराला चेहरा दाखवायचा आहे, या मराठी मतदाराकडेच तुम्हाला पाच वर्षात भीक मागायची, हे लक्षात ठेवा. आणि एक मराठी माणूस म्हणून मी त्यांच्या या वक्तव्याचा साफ विरोध करतोय. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram.